नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे Kisan Manch यूट्यूब चॅनल मी आपला स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जे आपण सिरीज चालू केली आहे, बरेचदा आपण हे आधीच सांगत आहे, कारण की बरेचसे शेतकऱ्यांचे प्लॉट समोर राहतात, कोणाच्या नंतर त्यांच्याकडे हा शेड्यूल आधीच उपलब्ध राहावा म्हणून आपण टरबूजाचं पूर्ण पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत कोणतं नियोजन केलं गेलं पाहिजे याचा व्हिडिओ हा पूर्ण बनवत आहे शेतकरी मित्रांनो. तर या भागामध्ये आपण बघणार आहे की पन्नास ते काढणीपर्यंत आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, याच्या आधी जो व्हिडिओ बनवला याच्यामध्ये आपण फळांची सेटिंग, त्याच्यावरती अळीसाठी पूर्ण माहिती दिली. जर का तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो बघू शकता. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, पन्नासव्या दिवसानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण फर्टिलायझर कोणतं सोडलं गेलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. पन्नासव्या दिवशीपासून आपल्याला जवळपास साठव्या दिवसापर्यंत शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, झिरो बावन्न चौतीस व तेरा झिरो पंचेचाळीस हे आपल्याला सोळाचं आहे. त्याचं प्रमाण तीन तीन किलो प्रति एकराच्या हिशोबाने एक आळ दिवस, जसं पन्नासव्या दिवशी जर का सोडलं तर आपल्याला एक दिवसा आळ नंतर बावन्नव्या दिवशी, नंतर पासष्टव्या दिवशी, अशा प्रकारे आपल्याला साठव्या दिवसापर्यंत याचा आपल्याला एक दिवसाआड आपल्याला हे खत सोडायचं आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जवळपास पंच्याण्णव किंवा पासष्टव्या दिवशी आपल्याला झिंक आणि बोरॉन पाचशे पाचशे ग्राम झिंक आणि बोरॉन हे एकरीच्या हिशोबाने आपल्याला सोडायचं आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये चकाकी वगैरे चांगल्या प्रकारे अन्नद्रव्याची कमतरता भासून निघून जाईल. तर आता शेतकरी मित्रांनो, साठव्या दिवसानंतर जो आपल्याला घ्यायचा आहे फर्टिलायझरमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला फळांचा आकारमान वाढवण्यासाठी, चांगलं ते वजनदार भरण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, झिरो झिरो पन्नास चार किलो किंवा पोटॅशियम सोनाईट हे जे खत आहे याच्यामध्ये पोटॅश आहे शेतकरी, पोटॅशमुळे त्याच्यामुळे चांगलं आकारमान वाढण्यास मदत होते. हे आपल्याला खत वापरायचं शेवटपर्यंत काळेपर्यंत आपल्याला याचा वापर करायचा शेतकरी, झिरो झिरो पन्नास किंवा पोटॅशियम सोनाईट. तर हे तर झालं आपलं खताचं नियोजन शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर जे येते की आपल्याला याच्यामध्ये फवारणी कोणची घेतली गेली पाहिजे, याच्यामध्ये लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्याच्या फळांचा आकारमान वाढण्यासाठी आपल्याला एकरी काय करायचं आहे, इसाबियन हे एकरी एक लिटरच्या हिशोबाने आपल्याला सोडायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर लक्षात घ्या, याच्यामध्ये जो रोग येतो त्याच्यामध्ये भुरी येते, करपा येते, याच्यासाठी आपल्याला काय करायचं, लुना एक्सप्रेस वीस एम एल प्रतिपंपाच्या हिशोबाने सोबत हे आपल्याला पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान आपल्याला एक फवारा घ्यावा लागेल, ज्याच्यामध्ये थ्रिप्स वगैरे पण येतील, त्याच्यामध्ये मोमेंटो एनर्जी वीस एम एल म्हणजे लुना एक्सप्रेस आणि मोमेंटो एनर्जी याचा एक फवारा घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो साठ दिवसापर्यंत काय होते, पुन्हा जर का आपल्यामध्ये भुरी वगैरे दिसून येत तर तो तुम्ही लुना एक्सप्रेस पुन्हा वापरू शकता. त्या दरम्यानच काय राहते, मावा तुडतुड्याचा अटॅक पण दिसून येऊ शकतो, त्याच्यामध्ये तुम्ही ॲडमायर हे घेऊ शकता सात ग्रॅम प्रतिपंपाच्या हिशोबाने. त्याच्यानंतर महत्त्वाचं शेतकरी राहतो महत्त्वाचं की याच्यामध्ये जे फळ राहते त्याच्यावरती आपल्याला अळी वगैरे दिसते. आधी आपण सांगितलं की फेम ऑप्शन, जर का त्याच्यानंतर पण दुसरा चांगला मॉलिक्यूल वापरायचा असेल तर बाहेर कंपनीचं वायगो येते शेतकरी मित्रांनो, ते वापरू शकता. त्यांना आपल्या याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं अळीचं नियंत्रण होणार, आपल्या टरबुजावरती कोणत्याही अळीचं चाटलेलंच आपल्याला दिसून येणार नाही. त्यामध्ये महत्त्वाचं सांगितलं होतं की आधी पण आपण फळमाशीची ट्रॅप जी असते ती एकदा बघून घ्यावे, जेणेकरून त्या फळांना डंक बसणार नाही. आणि याच्यामध्ये काय राहतं की पांढऱ्या माशीचा अटॅक आपल्यामध्ये भरपूर प्रमाणात दिसतो, त्याच्यासाठी बरेच शेतकरी म्हणतात की काय करायला गेलं पाहिजे, तर आपल्याला कंपनी मित्रांनो सिंग पेगासस जे आहे ते ते पेगाससचा कोरा फवारा आपल्या म्हणजे पेगासस एकटाच औषध घेऊन आपल्या पूर्ण शेतामध्ये मारतं, जेणेकरून आपल्या येथील पांढऱ्या माशीचं नियंत्रण चांगल्या प्रकारे होणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण जेव्हा आपण हा पण प्लॉट मोठा होणार तेव्हा आपण या प्लॉटचे दृश्य तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवणार आहे की यांनी पण कसं प्रकारे टरबूज बनलं, यांना उत्पादन किती झालं, हे पण पूर्ण या शेड्यूलनुसार फॉलो करणार आहे. तर आपण त्यांचं पण माहिती घेऊ. आणि शेतकरी मित्रांनो, मी हे जे व्हिडिओ बनवत आहे याच्यामध्ये जे फवारणीचं राहते हे महत्त्वाचं तुम्हाला मी सांगून देतो. वातावरणाच्या बदलानुसार आपल्याला त्याच्यामध्ये एक दोन फवारणी वाढवावं लागतात, ते पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर टरबूज शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि जर का माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.